हॅलो एव्हरीवन, आज आहे ना मी रवा आणि काही डाळी घेतलेल्या आहेत. या डाळी वापरून भन्नाट असा नाश्त्याचा प्रकार बनवणार आहे. जर तुम्ही हा नाश्ता यापूर्वी कधी बनवलेला नसेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर यासाठी आपल्याला लागणार आहे रवा. तर इथे बारीक मोठा कोणताही घेऊ शकता आणि साधारण दोन दोन चमचे इतकी मी डाळी घेतलेल्या आहेत. उडदाची, मुगाची आणि चण्याची डाळ घेतलेली आहे. डाळ अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची, कोरड्या कापडाने पुसून घ्यायची आहे आणि वाळवून घ्यायची आहे. तर आता हे साईडला ठेवून देऊया आणि आता गॅसकडे आपण जाऊयात. गॅसवर कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये साधारण एक चमचा इतकं तेल गरम करून घ्यायचं आहे. जसं तेल गरम झालं की यामध्ये चमचाभर मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली की लगेच यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत आणि आपण ज्या डाळी घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅस करून दोन तीन मिनटं आपल्याला या डाळी छान अशा परतवून घ्यायच्या आहेत तेलामध्ये, म्हणजे डाळींचा जो खमंगपणा आहे तो वाढतो. तर इथे बऱ्यापैकी डाळ जी आहे ती परतून झालेली आहे. आता यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घेतेय. तुम्ही जर मुलांसाठी बनवणार असाल तर मुले कितपत तिखट खातात त्याचा अंदाज घेऊन मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये इथे मी काजूचे काही काप करून घेतलेले आहेत. हे ऑप्शनल आहेत पण माझ्याजवळ होते त्यामुळे मी घालून घेतेय. हे स्किप केले तरी काही हरकत नाहीये. तर दोन ते तीन मिनटं पुन्हा हे सगळं आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. इथे मिश्रण जे आहे ते बऱ्यापैकी आपलं परतवून झालं की यामध्ये आता आपल्याला घालून घ्यायचं आहे रवा. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे आणि सेम वाटीने मी तीन वाटी इतका यामध्ये रवा घालून घेणार आहे. आणि पुन्हा आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे आणि हे मिश्रण जे आहे ते छान दोन ते तीन मिनटं सतत मिक्स करून परतवून घ्यायचं आहे. तर खमंगपणा येईपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतवून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी मिश्रण परतवून झालं. आता मी गॅस बंद करून घेतेय आणि हे मिश्रण आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर हे पटकन गार होईल त्यासाठी मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतेय. आता या भांड्यामध्ये आपण काढून घेतलंय आणि बऱ्यापैकी हे थंड करूनच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. बरं, हे मिश्रण आपलं इथे तयार झालेलं आहे. जर तुम्हाला हा नाश्ता इन्स्टंट बनवायचा असेल तर काय करायचं, हा आपल्याला लगेच एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि जर नसेल बनवायचं तर हा असाच्या असा तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये साधारण पंधरा ते वीस दिवस सहज ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. तर इथे मी अर्धा ठेवून देणार आहे आणि अर्धा करायला घेणार आहे. त्यामुळे अर्धा मी एका कढईमध्ये, म्हणजे जी आपण कढई वापरली होती त्याच कढईमध्ये काढून घेतेय आणि अर्ध जे मिश्रण आहे ते मी साईडला काढून ठेवलेलं आहे, म्हणजे ते मी एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवणार आहे. म्हणजे मला जेव्हा करायचं असेल तेव्हा मी इन्स्टंट हा नाश्ता करू शकते. बरं, यामध्ये आपण डाळी आणि काही काजूचे काप वगैरे वापरलेले आहेत. तर तुम्हाला इथे डाळी वापरायच्या नसतील किंवा स्किप करायच्या असतील तर करू शकता. काजूचे काप देखील नाही वापरले तरीही हा नाश्ता भन्नाट होतो. यातलं मिश्रण कमी जास्त केलं तरी काही हरकत नाही आहे. बरं, आता हे आपण इन्स्टंट करायला घेणार आहोत. तर कढईतलं जे मिश्रण आहे ते मी आता वापरणार आहे. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतेय आणि छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला हवं तर हळदही वापरून घेऊ शकता, पण मी हळद न वापरताच करणार आहे. आता यामध्ये मी एक वाटी इतकं दही घालून घेणार आहे. इन्स्टंट करत आहोत त्यामुळे दही घालून घ्यायचंय आणि छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे साधारण दोन वाटी इतका रवा आहे, त्यासाठी एक वाटी इतकं दही घेतलेलं आहे. बरं, तुमच्याकडे जर दही नसेल तर काय करायचं तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर इथे आपलं बऱ्यापैकी मिश्रण जे आहे ते मिक्स करून झालेलं आहे. मिश्रण बऱ्यापैकी थिक आहे, त्यामुळे आता काय करायचंय, ज्या वाटीने आपण दही मोजलं सेम वाटीने मी एक वाटी पाणी घेणार आहे आणि थोडं थोडं पाणी यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर स्टार्टिंगला मी अर्धी वाटी इतकं पाणी घालून घेतेय आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. एकदम पाणी यामध्ये आपल्याला वापरायचं नाही आहे, नाहीतर आपलं बॅटर जे आहे ते पातळ होईल. त्यामुळे गरज लागेल तसंच पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे कधी कधी काय होतं, रवा बारीक जाड किती आहे त्यानुसार पाणी ॲडजस्ट करावं लागतं. तर सेम वाटीने मी पूर्ण एक वाटी पाणी यामध्ये घालून घेतलं आणि छान एकजीव करून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता या पद्धतीने आपलं बॅटर तयार झालंय. परफेक्ट आहे, असंच हवंय, जास्त आपल्याला लिक्विडी करायचं नाहीये. आता यामध्ये आपण पाणी घातलेलं आहे त्यामुळे रवा फुलून येईल. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आता झाकण लावून हे दहा मिनिटं असंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे. बरं, इथे जर तुमच्याजवळ दही नसेल तर काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगतेय, पण त्याच्या आधी आपल्याला काय करायचंय, इथे इथे गॅसवर मी इडलीचा कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. नेहमीप्रमाणे त्यामध्ये पाणी घालून घेतलंय आणि कुकर काळा पडू नये त्यासाठी इथे असा वापरलेला जो लिंबू असतो तो घालून घ्यायचा आहे, जेणेकरून कुकर काळा पडणार नाही. आपण रव्याच्या बॅटरपासून इन्स्टंट अशी इडली करणार आहोत, त्यामुळे इडली प्लेटला ऑइलने ग्रीस करून घ्यायचं आहे. तर सगळ्या इडली प्लेटला मी ऑइलने ग्रीस करून घेतले आणि आता इथे आपलं बॅटर देखील तोपर्यंत बऱ्यापैकी सेट झालेलं आहे. परफेक्ट झालं, यापेक्षा जास्त लिक्विडी करायचं नाही आहे. रवा छान फुलून आलेला आहे. आता लगेच आपल्याला इडली करायला घ्यायची आहे.
आता यामध्ये मी बारीक अशी चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. आवडीनुसार कोथिंबीर घालून घ्यायची, छान मिक्स करून घ्यायचे. आणि ही इडली आपली फुलून येण्यासाठी अर्धा चमचा यामध्ये मी सोडा घालून घेतेय. तर इन्स्टंट करतोय त्यामुळे सोडा देखील गरजेचा आहे. चमचाभर पाणी घालून घ्यायचे म्हणजे सोडा छान ॲक्टिवेट होईल. छान मिक्स करून घ्यायचे. आता तुम्ही म्हणाल की इन्स्टंट इडली आहे पण आमच्याजवळ जर दही नसेल तर काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. पहिले आपण काय करायचं, इडल्या करायला घेऊयात. म्हणजे जेव्हा इडली फुलण्यासाठी आपण ठेवू तेव्हा मी पुढे काय करणार आहे ते सांगणार आहे. तर इथे मी काय केलं, काजूचे काही काप करून घेतलेले आहेत ते या प्लेटमध्ये या पद्धतीने घालून घेतेय. म्हणजे आपण मुलांना देतोय त्यामुळे अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी मी इथे काजूचे काप केलेले आहेत ते घालून घेतेय आणि त्यावर आपल्याला बॅटर घालून घ्यायचं आहे. हे काप देखील ऑप्शनल आहेत, पण जेव्हा आपण लहान मुलांना असं नवनवीन काहीतरी डब्यामध्ये घालून देतो तेव्हा मुलं डब्बा आवडीने खातात, त्यामुळे असं अट्रॅक्टिव्ह मी इथे करून दिलेलं आहे. आता याच पद्धतीने सगळ्या इडल्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सगळ्या इडल्या करून घेतेय आणि दहा मिनटं आपल्याला ह्या मीडियम गॅसवर स्टीम करून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता दहा मिनटं झालेली आहेत. आपल्या ज्या इडल्या आहेत त्या बऱ्यापैकी स्टीम झालेल्या आहेत, फुलून खूपच दुप्पट आणि छान झालेल्या आहेत. तर आता या आपण काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. बरं, आता मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जर दही नसेल इन्स्टंट इडली करण्यासाठी तर काय करायचं, दोन वाटी जर रवा असेल तर त्यासाठी आपल्याला तीन वाटी इतकं पाणी घ्यायचंय आणि पाणी छान असं गरम झालं की त्यामध्ये आपण जे इन्स्टंट प्रीमिक्स तयार केलेलं आहे रवा इडलीचं ते घालून घ्यायचंय आणि मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे तुमचा इथे इन्स्टंट उपमा देखील तयार होतो. तर इथे पाहू शकता इडल्या देखील छान अशा डिमोल्ड झालेल्या आहेत, अजिबात चिटकलेल्या नाही आहेत किंवा तुटलेल्या नाही आहेत. तर याच पद्धतीने सगळ्या आपण इडल्या काढून घेऊया आणि मस्त गरमागरम सर्व करून घेऊया. तर या इडल्या तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीच्या चटणी किंवा सॉस सोबत दिल्या तरी मुले आवडीने खातील. इथे मी एक इडली तुम्हाला तोडून दाखवते, किती सुंदर आणि भन्नाट अशी आतपर्यंत जाळी याला सुटलेली आहे. म्हणजे छान ती फुलून दुप्पट झालेली आहे, परफेक्ट अशी झालेली आहे. तर आज इथे मी तुम्हाला इन्स्टंट असं प्रीमिक्स कसं तयार करायचं त्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. एका प्रीमिक्सपासून तुम्ही इडली किंवा उपमा देखील तयार करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही रेसिपी ट्राय करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.